Thackeray बंधू एकत्र येणे हा महाराष्ट्राच्या राजकारणात आणि मराठी माणसासाठी भावनिकतेचा विषय आहे. जोपर्यंत दोघे एकत्र आले नव्हते तोपर्यंत सर्वांनीच हा विषय जिव्हाळ्याचा करून ठेवलेला. कधी दोन बंधूंना एकत्र पाहायला मिळतंय अशी सर्वांची उत्सुकता झालेली. नंतर मराठीच्या मुद्द्यावर दोघे एकत्र आले आणि सर्व मराठी माणसे जवळपास सुखावली. माध्यमे देखील या मुद्द्याला घेऊन मोठ्या प्रमाणात बातम्या करायच्या, अनेक तर्कवितर्क लावायचे आणि दोन बंधूंचे राजकारण पाहण्यासाठी सर्वांनाच उत्सुकता होती. अखेर ही उत्सुकता जी शिगेला पोचलेली ती 2 ते 3 महिन्यापूर्वी दोन ठाकरे बंधूंना मराठीच्या मुद्द्यावर एकत्र पाहिल्यानंतर शमली. आज देखील ते राजकीय युती घडवून एकत्र येत आहेत, कधी एकत्र येत आहेत याकडे सर्वांचं लक्ष आहे. मनसे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना कधी एकत्र येत आहेत याकडेच सगळ्यांचं लक्ष आहे. मात्र आता राजकीय युतीचं तर माहित नाही, पण राज ठाकरेंचा उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी फोन गेल्याची माहिती मिळते. राज ठाकरेंनी का कॉल केला असावा, उद्धव ठाकरेंनी यावर काय भूमिका घेतली आहे, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, मुंबई महापालिकेच्या निवडणुका आता तोंडावर येऊन ठेपल्यात आणि काही दिवसांपूर्वी हिंदी सक्तीच्या विरोधात आवाज उठवल्यानंतर मराठीच्या मुद्द्यावर दोन ठाकरे बंधू जवळपास 20 वर्षांनी एकत्र आले होते. यामुळे अनेकांच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. येत्या महापालिका निवडणुकीत मनसे आणि ठाकरे गटाची युती होईल का, राजकीय युती होईल का, अशी शक्यता सगळ्यांनीच वेगवेगळ्या अंदाजाने आता वर्तवली आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून ठाकरे बंधूंकडून वारंवार एकमेकांच्या भेटीगाठी देखील सुरू आहेत. त्यातच आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरेंना फोन केल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे या चर्चांना अजून आता उधाण आलंय. आता या फोन कॉलचं कारण काय होतं, तर मिळालेल्या माहितीनुसार मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गणेशोत्सवाच्या निमंत्रणासाठी उद्धव ठाकरे यांना फोन केल्याचं बोललं जात आहे. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंना सहकुटुंब दादरमधील त्यांच्या निवासस्थानी गणपती दर्शनासाठी यावे असे निमंत्रण फोनवरून दिले. राज ठाकरे यांच्या घरी 1.5 दिवसांचा गणपती बसतो आणि आता उद्धव ठाकरेंनीही हे निमंत्रण स्वीकारलंय अशी माहिती मिळते. त्यामुळे उद्धव ठाकरे सहकुटुंब राज ठाकरेंच्या घरी जाणार असल्याचे आता समजतंय. महत्वाचं म्हणजे राज ठाकरेंनी दादूला म्हणजे उद्धव ठाकरेंना शिवतीर्थावर बोलवलंय. उद्धव ठाकरे हे पहिल्यांदाच राजाच्या नव्या घरी जाणार आहेत, त्यामुळे गणपती बाप्पाच्या निमित्ताने दोन्ही भावांना, दोन्ही बंधूंना आपण पुन्हा एकदा एकत्र पाहू शकतोय. काहीच दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसासाठी राज ठाकरे हे अनेक वर्षांनंतर मातोश्रीवर गेले होते.
जवळपास कित्येक वर्ष म्हणजे दोन बंधूंची 20 वर्षानंतर भेट झाल्यानंतर ते मातोश्रीवरती भेटायला गेलेले. मातोश्रीवर काही वेळ थांबून राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबियांशी संवाद देखील साधला होता. त्यानंतर राज ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे यांच्या खोलीतही गेले होते. तेव्हापासूनच उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांच्या शिवाजी पार्कमधील घरी कधी जाणार अशी देखील चर्चा रंगली होती. अखेर राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना आता घरी बोलावलंय आणि यापूर्वी दादरच्या शिवाजी पार्कमधील कृष्णकुंज येथे राज राहत होते, त्या वास्तूमध्ये तिकडे राहायचे. मात्र 3 वर्षांपूर्वी राज यांनी आपला मुक्काम जो आहे तो शेजारीच नव्याने उभारण्यात आलेल्या शिवतीर्थमध्ये हलवलाय. राज ठाकरे हे आपल्याला नक्कीच माहिती आहे की कलासक्त असल्याने त्यांनी शिवतीर्थ हे निवासस्थान सुंदर पद्धतीने सजवलेलं आहे. या ठिकाणी राहायला आल्यावरती अनेक राजकीय नेते शिवतीर्थावर येऊन गेले आहेत. मात्र उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात दुरावा आल्याने उद्धव यांनी कधी शिवतीर्थावरती भेटगाठ केली नव्हती. राज ठाकरे यांच्या भेटीला देखील गेले नव्हते, ना कधी त्यांनी शिवतीर्थावरती पाय देखील ठेवलेला. मात्र आता गणपतीच्या निमित्ताने उद्धव ठाकरे हे पहिल्यांदाच राज ठाकरे यांच्या घरी जातील अशी माहिती आहे. दरम्यान काल मनसेचे नेते अमित ठाकरे यांना देखील पत्रकारांनी उद्धव ठाकरेंना गणेशोत्सवाचं निमंत्रण दिलंय का असा प्रश्न विचारला होता अमित ठाकरे यांना. तर तुम्हाला सरप्राईज मिळेल असं अमित ठाकरे यावरती म्हणाले. आता या नव्या घडामोडींमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात काय बदल होतोय का हे देखील पाहणं रोचक असणार आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.